हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मराठी दिनदर्शिकेच्या क्रमाप्रमाणे येणारा चौथा महिना म्हणजे आषाढ महिना. नुकतीच आषाढ महिन्याची सुरुवात झालेली आहे. प्रत्येक महिन्याची काही ना काहीतरी खासियत असतेच. बदलत्या महिन्यानुसार आहार विहार यामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये बदल होत असतो. त्याचप्रमाणे आषाढ महिन्याची देखील काहीतरी खासियत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ महिन्याची माहिती घेणार आहोत. तर या आषाढ महिन्याची माहिती घेताना आपण आषाढ महिन्यातील सण आणि नववधूंसाठी आखाड याची माहिती घेणार आहोत. तर आषाढ महिना सुरू झाला की आखाड तळला जातो. तर आषाढ तळणे म्हणजे काय, किंवा बऱ्याचदा आपण ऐकतो की आषाढ तळला का किंवा आखाड आम्ही तळणार आहोत. तर हे आषाढ तळणे किंवा आखाड तळणे म्हणजे नेमकं काय याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे आषाढ तळणे याबद्दलची योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्यात जास्तीत जास्त तळलेले पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यात आपण वाळवणं बनवतो, पापड बनवतो, कुरडया बनवतो. तर हेच आपण जे उन्हाळी वाळवणं बनवलेले असतात तेच पदार्थ आवर्जून आषाढ महिन्यात तळले जातात आणि खाल्ले जातात. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकता. आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे असं म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. खास करून आषाढ महिन्यामध्ये लेक जावयाला घरी बोलवले जाते आणि चमचमीत पदार्थांचा मान त्यांना दिला जातो. तर काही ठिकाणी फक्त मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ बनवले जातात. तिची प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ त्या मुलीला दिले जातात. आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरीही या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचं देखील खास कारण आहे. आपलं स्तन हे वातावरण आणि आरोग्याची काळजी घेणारे असते, त्यामुळेच त्याचं कारण जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्याचं कारण, पहिलं कारण असं आहे, आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते. कारण आषाढ महिना म्हणजे पावसाळ्याची सुरुवात झालेली असते, पाणी बदललेलं असतं, पाणी प्रदूषित झालेलं असतं. शरीराला जर हे आपलं दूषित प्रदूषित पाणी मिळालं तर आपलं आरोग्य बिघडतं, पोटाच्या समस्या निर्माण होतात. म्हणूनच आपल्या शरीराला एका प्रकारचं वंगण मिळावं यासाठी तेलकट पदार्थांचं सेवन या दिवसांमध्ये केलं जातं. जसं की आपलं जर वाहन नीट चालत नसेल तर त्याच्या इंजिनवर आपण ऑइल सोडतो, त्याचप्रमाणे आपलं शरीर हे देखील एक यंत्र आहे, मग त्याला एक वंगण मिळावं म्हणून या दिवसात तेलकट पदार्थांचं सेवन केलं जातं.
दुसरं कारण असं आहे, तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करत असतात, त्यामुळेच या आषाढ महिन्यात तळलेले पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ले जातात. तिसरं कारण असं आहे, पावसाळा म्हटलं की आपल्याला आठवण होते ती गरम गरम पदार्थांची, चमचमीत पदार्थांची, कांदा भज्यांची. कोणाला चहाची आठवण होते, कोणाला कांदा भज्यांची आठवण होते. चमचमीत पदार्थ खाण्याची आपल्याला इच्छा होत असते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणची अशी पदार्थ बनवलेले असतात, त्यामुळेच बाहेर न पडता घरातच असे पदार्थ बनवण्यासाठी तळणीचे पदार्थ आपण करत असतो. चौथं कारण असं आहे, आषाढ महिन्यात चयापचय क्रिया देखील चांगली असते, त्यामुळे आपण जे काही पदार्थ खातो, तेलकट पदार्थ खातो ते देखील आपल्याला चांगल्या प्रकारे पचतात, त्यामुळे देखील या दिवसात आषाढ महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. पाचवं कारण असं आहे, पूर्वीच्या काळात मुलगी सासरी जायचे, तिला सासरी चांगलं खायला मिळत नसते, सुनांना तेव्हा जास्तीत जास्त काम करायला लागायचं, चमचमीत पदार्थ त्यांना बघायला देखील मिळत नसायचे, खाण्याची गोष्ट तर दूर आहे. त्यामुळंच आषाढ महिन्यात मुलीला खास करून माहेरी नेला जायचं आणि तिला काहीतरी चांगलं खायला मिळावं यासाठी तळणीचे पदार्थ तिला बनवले जायचे. एकूणच पूर्वीचा काळ आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आषाढ महिन्यात आषाढ तळला जातो. आपल्या देशात तीन ऋतू आहेत, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच येणारा महिना म्हणजे आषाढ महिना. तर आषाढ महिन्यात वातावरणातील आर्द्रता देखील वाढलेली असते, वातावरण देखील थंड व्हायला लागत असते, त्यामुळेच आपल्या शरीराला गरमीची गरज असते. म्हणूनच आपल्या शरीराला एक वंगण मिळावं यासाठी आषाढ महिन्यात तळणीचे पदार्थ केले जातात. बऱ्याच ठिकाणी आषाढ महिन्यात गोड पुऱ्या, तिखट मिठाच्या पुऱ्या, कापण्या, राजगिऱ्याचे लाडू, थालीपीठं, मुगाची भजी, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, भाजणीचे थालीपीठ, खारे शंकरपाळे, चकल्या, शेव, कडबोळी अशा प्रकारचे पदार्थ बनवले जातात. एप्रिल मे महिन्यात आपण वाळवणाचे पदार्थ बनवत असतो, पापड, कुरडया, सांडगे, शेवया, उपवासाचे पापड. तर हे जे पदार्थ आपण बनवतो यांना खाण्यासाठी आषाढापासून सुरुवात केली जाते, कारण श्रावणात अनेक व्रतवैकल्य असतात, त्यामुळे खाण्यावरती निर्बंध येतात, त्यामुळं आषाढात याची कसर आपण भरून काढत असतो. तळणीचे पदार्थ खाऊन अपचन होऊ नये यासाठी मुगाची खिचडी देखील आषाढ महिन्यात बनवावी लागते. त्याचबरोबर या काळात लहान मुलांना सर्दी खोकला होऊ नये म्हणून आलेपाकवडी देखील बनवली जाते. खेडेगावात आषाढ खास जनावरांसाठी देखील तळला जातो. आषाढ महिन्यात आपण जे काही तेलकट तळणीचे पदार्थ बनवतो, भजे बनवतो, कुरडया बनवतो, खास करून पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, गोड पुऱ्या बनवल्या जातात, भजे बनवले जातात आणि हे सर्व पदार्थ आपल्या घरी जे गायी असतात, बैल असतात, जे जनावरं आपण पाळतो तर त्यांच्यासाठी देखील एक दिवस खास हा स्वयंपाक करून त्यांना हे नैवेद्य म्हणून दिले जातात. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी अतिशय विचारपूर्वक सणांची आणि संस्कृतीची आणि खाद्यपदार्थांची सांगड घातलेली आहे. आषाढ महिन्यात महिला सुवासिनी देखील जेवू घालतात. सात नऊ अशा प्रकारच्या सुवासिनी आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी त्या जेवू घालत असतात. यासाठी महत्त्वाचा पदार्थ असतो ते म्हणजे गोड पुऱ्या. प्रत्येक परंपरा, रूढी परंपरा आपल्या पूर्वजांनी विचारपूर्वक सुरू केलेल्या आहेत. त्यापैकीच आषाढ तळणं ही एक परंपरा आहे. आषाढ महिन्यात मुबलक असा पाऊस पडतो. अशा वातावरणात केवळ कांदा भजीच नाही तर अनेक तळणीच्या पदार्थांचा समाचार घेतला जातो. मे महिन्यात आपण वाळवणाचे पापड, कुरडया, सांडगे, शेवया यांना आषाढापासून न्याय द्यायला सुरुवात होते. श्रावणात व्रत वैकल्य असतात, त्यामुळे खाण्यावर बंधनं येतात. आषाढ तळणं अगदी दणक्यात आपण पार पाडत असतो. हे घरगुती पदार्थ जिभेचे चोचले तर पुरवतातच, शिवाय पावसाळ्यात शरीराला आवश्यक घटक देखील पुरवत असतात. आषाढ महिन्यात बाकी काही करा नका करू, पण आपल्या घरी जे गाई गुरं असतात त्यांच्यासाठी एकदा तरी तळणीचे पदार्थ बनवा, खास त्यांना खायला द्या, त्यांना देखील बरं वाटतं. आणि कोणत्याही एका दिवशी मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा मंगळवारी शुक्रवारी तुम्हाला जमणार नसेल आषाढ महिन्यातील, तर आषाढ महिन्यातील कोणत्याही एका वारी तुम्ही सुवासिनी जेवू घाला, त्यांची मानमानता करा. ज्याप्रमाणे आपण कुलदेवीच्या नावाने सुवासिनी जेवू घालतो त्याचप्रमाणे आषाढ महिन्यात देखील बऱ्याच घरी सुवासिनी जेवू घालण्याची पद्धत परंपरा आहे. हे खूप चांगलं असतं. आषाढ महिन्यात कुलदेवीची सेवा करण्यासाठी देखील खूप चांगलं मानलं जातं. तर तुमच्याकडे आषाढ महिन्यात सुवासिनी जेवू घातल्या जातात का? त्याचबरोबर ज्या नववधू असतील त्यांना देखील आषाढ महिन्यात खास करून पहिल्या वर्षी लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी जो आषाढ महिना येतो त्या आषाढ महिन्यात माहेरी नेलं जातं आणि अशा प्रकारचे तळणीचे पदार्थ त्या नववधूला खाऊ घातले जातात. तर तुमच्याकडे देखील आषाढ तळण्याची पद्धत आहे का ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर असा होतो आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ महिन्यात तळणीचे पदार्थ का खाल्ले जातात, आषाढ तळणं म्हणजे काय, आखाड तळणं म्हणजे काय याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.